लाडकी बहीण योजना आणि एक खूप महत्त्वाची आता न्यूज तुमच्या कानावर पडलीच असेल आणि नसेल पडली तर सांगतोय बघा, 11व्या हप्ता आपण जो पाहतोय मेचा, तो आपण त्याची वाट पाहतो आहोत. पण हालाकी आतापर्यंत वितरण झालं असतं, बरोबर. आणि आता तुम्ही काळजी करू नका वितरण कधी होणार, त्याचे तुम्हाला एक सॉलिड कारण, खरं कारण पुढे आलेलं आहे. आता ह्या कारणाव्यतिरिक्त दुसरं कारण असणार, मी तुम्हाला हे सांगतो आहे. आता हे कारण काय आहे की बघा, कारणावर कारण नाही ते, हे मुख्य आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारू लागल्या की सर सरकारी नोकरी आमच्या शेजारीला आहे तरी पण तिला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो वगैरे वगैरे वगैरे. आता तर असं झालं आहे, जवळपास 2500पेक्षा अधिक आकड्यामध्ये सांगायचं असेल तर 2652 सरकारी कर्मचारी असलेल्या महिला, बघा किती, 2652 सरकारी नोकरीवर होत्या त्या. काही लक्षात ठेवा, तुमच्यासारख्या म्हणजे ह्या नव्हत्या, फक्त योजनेच्या लाभार्थी नव्हत्या, त्या योजनेच्या लाभार्थीच नव्हत्या, तरी देखील त्यांनी पैसे लाटले, तरी देखील त्यांनी एक्का एक्का सरकारी कर्मचारी असून देखील त्या महिलांनी, म्हणजे 2500 महिला बोलतो या महिन्याबद्दल, याच महिलाबद्दल बोलतोय मी, त्या महिलांनी 13,500 रुपये प्रति, म्हणजे 9-9 महिन्याचे पैसे लाटले. जणू काय त्यांना त्यांचा पगारच मिळत नव्हता. आता खरं तर ही योजना कोणासाठी आहे? जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आहे का? एका घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये एखाद्या त्या कुटुंबामध्ये जर एक जरी सरकारी व्यक्ती असेल, मग तो पुरुष असो नाही तर कोणी असो, कुटुंबामध्ये असेल रेशन कार्डमध्ये, तर समजायचं त्यांना या योजनेचा लाभ मिळायला नाही पाहिजे, असं स्पष्ट लिहिलं आहे ना. मग आता कदाचित ज्या काही सरकारी कर्मचारी महिला होत्या त्यांना वाचता येत नसेल, योजनेच्या नियम अटी शर्ती वाचता येत नसेल. मी याच्यासाठी असं बोलतो आहे की बऱ्याचशा आणखी लाडक्या बहिणी आहेत बिचाऱ्या, लाभार्थी असून पण फॉर्म भरायला संधी मिळत नाही आहे. 11वा हप्ता उजडला आहे तरी त्यांना संधी मिळत नाही. काही अशा पण लाभार्थी आहेत की त्यांना मागच्या महिन्याचे पैसे मिळाले नाही. मी तर म्हणतो आहे की यांनी 9 महिन्याचा जो लाभ घेतला आहे ना, आता सरकारने तर आदेश दिले बरं का, यांच्याकडनं पैसे वसूल होणार आहेत. यांना असं नाही की यांचे पैसे एकदा वसूल झाले तर, पण इथून पुढे कोणाची आणखी हिंमत नाही व्हायला पाहिजे अशा पद्धतीने की तुम्ही पात्र नसताना पण लाभ भरताय. आणि खास करून सरकारी कर्मचारी जे आहेत अशा लाभार्थी, जे अशा व्यक्ती, म्हणजे मला नाही वाटत, मला तर हे कुठेच माझ्या मनाला पटत नाही आहे. आणि मी तर म्हणतो यांचा आता सरकारने आदेश दिलेले आहेत, त्यांचे त्यांचे जेवढे 13,500 प्रति लाभ त्यांना मिळालेत ना त्या सरकारी कर्मचारी महिलांना, तर ते वसूल होणार आहेत. पण मी तर म्हणतो त्यांचा 9-9 महिन्याचे जे जे पेमेंट आहे ना, तर तेच पेमेंट वसूल करायला पाहिजे आणि ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत मागचे पैसे मिळाले नाही त्यांना द्यायला पाहिजे. त्याशिवाय काय माहिती आहे का की लोक अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने गैरमार्गाने या योजनेचा लाभ घेणार नाहीत. आता एखादी लाडकी बहीण ज्या बिचारीला लिहिता वाचता येत नाही किंवा कळत नाही, तर अशा लाडक्या बहिणीचा आपण समजून घेऊ शकतो की मग त्या लाभार्थी नसून पण त्यांना लाभ मिळाला वगैरे वगैरे. परंतु ज्यांना लिहिता वाचता व्यवस्थित येतंय, समजतं आणि खास करून सरकारी कर्मचारी असून देखील बघा ना, मग आता काय तिकडचं पेमेंट कमी पडलं असेल का, तर अशा लोकांनी पण या योजनेचा लाभ घेतला. आणि तुम्हाला सांगतो 100% हेच कारण आहे की आपला हप्ता जो आहे हा पुढे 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 या महिन्यामध्ये झालेला आहे. आणि खास करून सांगतो आहे, की ज्यावेळेस 2652 फॉर्मची पडताळणी करण्यासाठी कितीतरी फॉर्म हाताखालून गेले असतील त्यावेळेस हा आकडा पुढे आलेला आहे. आता ही सर्व समाज माध्यमांमध्ये तुम्हाला ही न्यूज तुम्हाला दिसेल. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणीही काळजी करू नका, यामध्ये पात्र लाभार्थी जे आहेत त्यांच्या फॉर्मला काहीही झालेलं नाही, त्यांना काहीही काळजी करायची गरज नाही. जे लोक या योजनेची लाभार्थीच नाही येतं कुठल्याच अँगलनं, तर त्या लोकांना इथून पुढे बाहेरचा रस्ताच दाखवणारे सरकार, यामध्ये शंका नाही. कालच राज्याचे मुख्यमंत्री परभणी येथे बोलत असताना त्यांनी सांगितलं की ही योजना चालूच राहणार आहे, ही योजना बंद होणार नाही. त्यांनी पहिल्यांदा अशा पद्धतीचे जे आहे वाक्य आणि विधान केलेलं आहे. आणि या योजनेला आणखी बळकट करण्यासाठी आणखी पण त्यांनी जे आहे की वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने या योजनेला आणखी बळकट करता येईल त्या संदर्भात पण त्यांनी काल विधान केलं होतं. हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या या योजनेसाठी आणि ऑब्व्हियसली ही योजना चालू राहणार, त्यात काही शंका नाही. पण जर का असे काही अपात्र लाभार्थी मधात घुसत असतील तर त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. आपल्याला ही बाब समजून घ्या, 2500 फॉर्म, 2500 लाभार्थी, तुम्हाला तर एकदा सविस्तर सांगतो ही बातमी. काय झालं की त्यांचा इवेड आपण हे काल पाहिलं होतं बघा, GR आला वगैरे वगैरे, तर GR आला तरी पण हे बघा ना, हे जर असं होत असेल तर मग काय करणार आपण? बघा की धक्कादायक बाब म्हणजे काय झालं की सरकारी कर्मचारी होते या महिला, हा, आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या आणि म्हणून त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. ज्या पात्र आहेत त्यांना कुणालाही जे आहे अपात्र करण्यात आलेलं नाही. झालं असं की यांच्या तक्रारी आल्या बघा, तक्रार करता येते ऑनलाईन, त्यामुळे लक्षात ठेवा तुमचा जो ॲप्लिकेशन ID आहे तो जर कोणी तक्रार केली, तुम्ही जर अपात्र असाल तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. पण कधी ज्यावेळेस तुम्ही अपात्र असताल, अन्यथा नाही कोणी काय करू शकत, कोणीही तुमचा लाभ बंद करू शकत नाही. माहिती तंत्रज्ञान विभागाला सामान्य प्रशासन विभागाने डेटा दिला, म्हणजे माहिती दिली. त्या माहितीच्या अनुषंगाने जी आहे की त्या महिलांची सेवार्थ प्रणालीवर कर्मचारी म्हणून नोंदणी सापडली आहे आणि त्यामुळे हा प्रकार एकदम उघडकीस आलेला आहे. म्हणजे कुणाच्या तरी हक्काचं कोणीतरी दुसरंच खातं आहे, यामुळे ही खूप गंभीर बाब आहे आणि यामुळेच आपला वितरणाचा जो टप्पा आहे तो पुढे गेलेला आहे. त्यामुळे कोणत्याही लाभार्थ्यांनी निगेटिव्ह होऊ नये, समजून घ्यावं की खूप महत्त्वाची ही अपडेट आहे, खूप मोठी घडामोड आहे. एवढ्या मोठ्या संख्येने जर का लाभार्थी बाहेर पाडत असतील की या योजनेचा लाभ घेत असतील तर अशा पात्र लाभार्थ्यांचा कोणीही जो आहे त्यांच्या हक्काचा जो काही निधी आहे तो कोणी इतर व्यक्तीने लुटता कामा नाही, हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात आवाज मी तर म्हणतो यांचा 9 महिन्याचा, हे 9 महिन्याचा लाभ भेटला, 9 महिन्याचा यांचं पेमेंट काटा आणि पात्र लाभार्थ्यांना द्या, असं करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आणखी कोणाची हिंमत होणार नाही. विशेष सांगू का, आणखी पण जवळपास अशी माहिती पुढे येत आहे की 6 लाख लाभार्थी त्यांचेही फॉर्म जे आहे पडताळणीच्या अंडरमध्ये आहेत. पण ते कोण, जे सरकारी कर्मचारीचे जे फॉर्म आहेत की 6 लाखापैकी आणखी काही निघतात का, हेही होऊ शकतं येणाऱ्या टायमात, बघूयात आपण त्याच्याबद्दल काय येते. 13,500 रुपये जे आहे यांनी जे केलं आहे ना, एकूण लक्षात ठेवा 3 कोटीपेक्षा अधिक रुपयाचा गंडा लावला आहे सरकारला. पण सरकारला काय तुम्ही आता अशा बघा, सरकारने यापूर्वी काय धोरण टाकलेलं आहे की ज्या पात्र लाभार्थी आहेत तर त्यांचे सरकारने पैसे घेतले नाही, ज्या काही अशा लाडक्या बहिणी होत्या की त्यांनी अपात्र असून पण या योजनेचा फॉर्म घेतला, लाभ घेतला, त्यांचेही सरकारने पैसे वसूल केले नाही. पण जर सरकारी कर्मचारी जर एखादी महिला असेल आणि लाभ घेत असेल, मात्र तिथे जे आहे सरकारने आदेश दिलेले आहेत की त्यांचे जे काही त्यांनी अशा पद्धतीने जे लाटलेली रक्कम आहे ते त्यांच्याकडनं ती वसूल केली जाणार आहे, त्यांच्याकडनं ती वसूल जी आहे रक्कम ती वसूल केली जाणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला हा आपला मेचा एवढा मोठा नंबर ज्यावेळेस बाहेर पडतो 2500पेक्षा अधिक, त्यामुळेच आपल्या या मेच्या हप्त्यावर जे आहे परिणाम थोडा आपल्याला झालेला दिसतो. कारण की फॉर्मची पडताळणी स्क्रुटिनी होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे 2500 नंबर जर बाहेर काढायचा असेल तर किती मोठ्या संख्येने जे आहे या पद्धतीचं काम झालं असेल बॅकएंडला, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. हालाकी मेचा महिना हा आपल्याला खूप पुढे जाणार नाही, लक्षात ठेवा. काही अशा बाबी घडतात की त्याला कुठलंही कारण देता येत नाही. त्यावेळेस बघा, जर समजा या अपात्र लाडक्या बहिणींना, या अपात्र महिलांना जर बाहेर काढलं नसतं तर आपल्या देशामध्ये कॅग म्हणजे Comptroller Auditor General of India, भारताचा महानियंत्रक म्हणून एक व्यवस्था, एक पद आहे, तर त्या पदाला सर्व सरकारला माहिती देणं लागते की आम्ही जे कोणत्या लाभार्थ्यांना लाभ देत आहोत आणि ते खरंच लाभार्थी आहेत का अपात्र लाभार्थ्यांना लाभ देता येत नाही, जाब विचारला जाऊ शकतो कॅगकडून सरकारला. त्यामुळे सरकारने स्ट्रिक्ट होऊन ज्या यांना बाहेर काढलेलं आहे. सरकारी कर्मचारी व्यक्ती महिला या योजनेचा लाभार्थी होऊ शकत नाही आणि याच्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये, सेवा शर्तीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यानुसारच पात्र किंवा अपात्र हे ठरणार आहे. आणि ते स्पष्ट लिहिलेलं असताना पण, माहीत असताना पण काही लोकांनी लाभ घेतला आहे, ही खूप तुम्हाला सांगतोय दुःखद बाब आहे आणि यामुळे आपलं वितरण थोडं मागे पुढे झालेलं आहे. त्यामुळे कोणीही चिंता करू नका, आपल्याला या महिन्याचं वितरण होईल, योजना ही बळकट होणार आहे येणाऱ्या टायमामध्ये, ही कमकुवत होणार नाही, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. पण ही बाब मात्र तुम्हाला लक्षात ठेवायची होती की आपल्याला मेचा महिना याच गोष्टींमुळे जे आहे पुढे पुढे गेलेला आहे. 2500 लोक म्हणजे बघा किती पैसे जात असते यांना, म्हणजे लाभार्थी नसून पण यांना पैसे जाऊ लागले. अशा प्रकारे येणाऱ्या टायमामध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत ज्यांना आणखी फॉर्म भरायची संधी मिळाली नाही तर त्यांना पण फॉर्म भरण्याची संधी मिळावी लवकर, ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आणि करेल यावर सरकार नक्कीच उपाययोजना येणाऱ्या टायमामध्ये आपण नक्कीच त्याबद्दल जे सकारात्मक अपडेट येईल अशी अपेक्षा करूया. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, पण मात्र तुम्हाला वितरणामागे हे एक कारण आहे आणि हेच 100% कारण आहे, यापेक्षा वेगळं कोणीही कारण सांगितलं तर माझ्यामध्ये हेच कारण आहे ज्यामुळे आपला हप्ता जो आहे मागे पुढे मागे पुढे यावेळेस झालेला आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.